नमस्कार सर्व शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी खुशखबर, हरभरचे ताजे बाजारभावामध्ये मोठी वाढ झालेली आहे. तर कोणत्या बाजार समितीमध्ये जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे हरभऱ्याचे ताजे बाजारभाव जाहीर केले आहे. तर त्याआधी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर कृषी प्रधान बाजारभाव युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतीचं बेल आयकॉन दाबून ठेवा, जेणेकरून शेतकरी मित्रांनो तुमच्या फोनवर नोटिफिकेशन येईल. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की व्हिडिओ शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात. सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये जालनामध्ये दोनशे बासष्ट क्विंटल जास्तीत दरमध्ये पाच हजार आठशे अकरा, सर्वसाधारण दरमध्ये पाच हजार सहाशे पन्नास रुपयांचा जात आहे हरभरा. तसेच अकोलामध्ये पाचशे एक्केचाळीस क्विंटल जास्तीत दरमध्ये पाच हजार पाचशे पंच्याण्णव, सर्वसाधारण दरमध्ये पाच हजार तीनशे पन्नास रुपयाने जात आहे हरभरा. तसेच अमरावतीमध्ये तीनशे चोपन्न क्विंटल जास्तीत दरमध्ये पाच हजार चारशे पन्नास, सर्वसाधारण दरमध्ये पाच हजार तीनशे पंचवीस रुपये जात आहे हरभरा. तसेच यवतमाळमध्ये चौऱ्याऐंशी क्विंटल जास्तीत दरमध्ये पाच हजार दोनशे पासष्ट, सर्वसाधारण दरमध्ये पाच हजार बत्तीस रुपये जात आहे हरभरा. तसेच परभणीमध्ये तीस क्विंटल जास्तीत दरमध्ये पाच हजार सहाशे पंच्याहत्तर, सर्वसाधारण दरमध्ये पाच हजार सहाशे सहासष्ट रुपये जात आहे हरभरा. तसेच नागपूरमध्ये एकशे पंच्याण्णव क्विंटल जास्तीत दरमध्ये पाच हजार चारशे बावन्न, सर्वसाधारण दरमध्ये पाच हजार तीनशे चौसष्ट. तसेच हिंगणघाटमध्ये दोनशे नऊ क्विंटल जास्तीत दरमध्ये पाच हजार सहाशे सत्तर, सर्वसाधारण दरमध्ये पाच हजार सहाशे साठ रुपये आहे हरभरा. हे होते आजचे हरभरे ताजे बाजारभाव. तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. Thanks for.